श्री विश्वेश्वर ज्ञानदीप मंडळ, बिजलीनगर, चिंचवड, Pune या ठिकाणी पी एम पी एम एलचे कंट्रोलर कम चेकर काळुराम लांडगे यांना राज्यस्तरीय श्रमरत्न आणि सामाजिक कार्यकर्त्या कल्पना भाईगडे यांना राज्यस्तरीय समाजरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले.
संस्कार प्रतिष्ठान MAHARASHTRA राज्य यांनी स्वामी विवेकानंद जयंतीनिमित्त तीन दिवस चाललेल्या सांस्कृतिक कार्यक्रमात अनेक सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा, धार्मिक, राजकीय कामगार क्षेत्रात अत्यंत महत्त्वाची जबाबदारी सांभाळत समाजातील दुर्बल घटकांचे कल्याण आणि सर्वांगीण विकासाचे अमूल्य कार्य करत सामाजिक समता, बंधुभाव आणि जातीय सलोखा आणि राष्ट्रीय एकात्मतेच्या संवर्धनासाठी सातत्याने उल्लेखनीय कार्य करत असल्यामुळे पी एम पी एम एलचे कंट्रोलर कम चेकर काळुराम लांडगे यांना राज्यस्तरीय श्रमरत्न आणि सामाजिक क्षेत्रात अनेक उल्लेखनीय कार्य केल्यामुळे कल्पना भाईगडे यांना राज्यस्तरीय समाजरत्न पुरस्कार प्रमुख पाहुणे चिंचवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दिलीप शिंदे, मुळशी पॅटर्न मराठी चित्रपटातील अभिनेत्री नीता दोंदे, मसापाचे पिंपरी चिंचवड शहराचे अध्यक्ष राजन लाखे, खोपोलीचे नगरपरिषदेचे नगरसेवक किशोर पानसरे, पीडीईए इंग्लिश मीडियम स्कूलच्या प्राचार्य प्रीती दबडे यांच्या शुभ हस्ते राज्याचा पुरस्कार देऊन बहाल करण्यात आला. यावेळी एकूण सोळा पुरस्कारार्थींना विविध सामाजिक क्षेत्रातील पुरस्कार देण्यात आले. कार्यक्रमाचे आयोजन संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर मोहन गायकवाड, कार्याध्यक्ष राजेंद्र फडतरे, सचिव आनंद पाथरे तसेच सर्व पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी केले आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रकाश शेंडगे यांनी केले तर आभार प्रिया पुजारी यांनी मानले. कार्यक्रमाला नागरिक आणि शाळेचे विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी Sandeep Bhagat, N T V news Marathi, Pune.